ठीक आहे.
ते बघ, हा हा हो.
नाना बोल, नाना जरा.
आणि असतो बघ असा.
नाना.
नाना पण नाना नाना हे होते टाकाय तिकडे.
नाना नाना बाय.
हा सामना जर टाय झाला तर सुपर रेड आणि
हा बघतो काय.
अरे असं वाक ओये वागतोय बघा लय बघ चाललंय.
या ठिकाणी घेतली जाणार आहे. पाच पाच रेड घेऊन सामना खेळवला जाणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. हा सामना जर टाय झाला तर पाच पाच रेड घेऊन या सामन्याचा निर्णय आपण घेणार आहोत. या दोन्ही संघ मालकांनी आणि खेळाडूंनी यासाठी लक्ष द्यायचं आहे. पुन्हा एकदा या मैदानावरती पाहायला मिळते एक आकर्षक खेळाडू आहे तो श्यामल.
असं.
दोन एक जबरदस्त खेळ करणार असा हा खेळाडू निदान रेषा आणि पार करताना पाहायला मिळतोय तो एक सुरेख अशी खेळी करणार असा हा खेळाडू दीपेश अतिशय दमदार अशी खेळी करण्यासाठी एक छोटासा मुलगा असा म्हणतोय की कडक अशी रेड या ठिकाणी पाहायला मिळते.
नाना गेला.
नाना.
कडक रेड, एक अतिशय जबरदस्त असे रेड या मैदानावर पाहायला मिळते.
त्यांच्या पुढे गेला. त्यांनी आवाज नारे होय.
सुयश सुयश राळे यांनी आपली भूमिका बजावायची आहे. सुयश राळे यांनी पुन्हा एकदा
म्हणजे बरं आहे ना.
दे ना दे ना देत नाही.
नाना मैदानात आहे. एक जबरदस्त असा खेळाडू, मात्र नानाला पॉइंट घेणं गरजेचं आहे.
बघतो बघाय तू
नुसतं मैदानात या ठिकाणी खेळाडूंना हलतं ठेवण्यात अर्थ नाही आहे, एखादा गुण घेण्याची गरज आहे. गुण जर या ठिकाणी घेतला तरच या मैदानावरती निश्चित मजा निर्माण होणार आहे.
चाललं.
दे.
कारण समोर अतिशय वेगवान खेळ करणारा असा संघ आहे आणि त्यामुळे या मैदानावरती जर टिकून राहायचं असेल
नोटा येत नाही. काढले बघायचंय.
हा बघाय.
तर निश्चित जय हनुमान प्रसन्न संघाला वेगवान असा खेळ करावा लागणार.
नाही रे.
कारण हा जो खेळाडू आहे तो अतिशय धोकादायक असा खेळाडू
नाना बघ नाना.
नाना बोलतो नाना.
मैदानात आहे. तो दीप्तेश एक सुरेख अशी खेळी करणार आणि त्याला थांबवण्यात यश मिळतंय.
नाना बघायला.
एक गुण या मैदानावरती. दीप्तेशला जर मैदानाच्या बाहेर ठेवण्यात यश मिळालं, सौरभ या ठिकाणी मैदानाच्या बाहेर राहिला तर निश्चित या मैदानावरती हा जो जय हनुमान प्रसन्न संघ आहे तो काहीतरी किमया घडवू शकतो.
तुला एवढी कुरकुरे आहे ते जावं तिकडे.
अन्यथा एक जबरदस्त असा खेळ करणारा हा खेळाडू मैदानात पाहायला मिळतोय. तो पुन्हा एकदा थर्ड रेड साठी या मैदानात पाहायला मिळतोय तो हा खेळाडू दमदार दमदार अशी खेळी करणारा असा हा खेळाडू मैदानात पाहायला मिळतोय.
बोलतो बघा.
बघता बघता जी काही रणनीती सौरभने आखली होती ती त्याच्याच अंगाशी येताना पाहायला मिळत होती. पुन्हा एकदा एक जोरदार अशी पकड करण्याचा प्रयत्न आणि त्यामुळे एका गुणाची कमाई या मैदानावरती पाहायला मिळते ती पुन्हा एकदा मार्लेश्वर फायटर संघाला. सौरभ मैदानात आहे.
एक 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 दोनचं क्षेत्ररक्षण सजवलेलं आहे आणि सौरभ सारखा एक हुकमी असा खेळाडू मैदानात आहे. अतिशय रंगतदार असा सामना पाहण्यासाठी या ठिकाणी कबड्डी रसिक उपस्थित आहे आणि त्यामुळे तशा प्रकारचा खेळ दोन्ही बाजूने होणं गरजेचं आहे आणि तरच या सामन्यामध्ये जो संघ विजयी होईल त्याला निश्चित
बघ असं कसं वाटतं? असं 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 नाही आजा. थांब थांब थांब.
विचारला नाही ते काढलं.
संधी आहे पुढे जाण्यासाठी आणि त्यामुळे त्यांनी तशा प्रकारचा प्रयत्न या ठिकाणी करणं गरजेचं आहे. जो संघ पराभूत होईल तो कदाचित या स्पर्धेतून बाहेर सुद्धा होऊ शकतो आणि त्यामुळं या हा अतिशय महत्वाचा असा हा सामना आहे आपल्या संघ मालकांसाठी आणि प्रत्येक खेळाडूसाठी हा सामना अतिशय महत्वाचा आहे की जेणेकरून या स्पर्धेमध्ये टिकून राहायचं असेल, श्रीदेव कुंबळेश्वर
थांबला लागला live चालू आहे. अख्ख्या ग्रुपवर टाकले, सगळे बघत होते.
मी मी चेडिंग गाडी ना आहे.
प्रस्तुत प्रो कबड्डी प्रीमियर लीग मध्ये जर टिकून राहायचं असेल तर
बस.
अजून जाऊ आता
या मैदानावरती हा सामना या दोन्ही संघांपैकी जो संघ जिंकेल
हे बघ पेड फाटके ना.
मी तर इकडे जाऊ नको, माझ्या इकडे येऊ नको.
त्याला निश्चित संधी मिळणार आहे. पुन्हा एकदा दीप्तेश मैदानात आहे. अतिशय सुरेख अशी खेळी करणारा हा खेळाडू, वेगवान अशी खेळी करणारा हा खेळाडू मैदानात आहे. निदान रेषा आणि त्या ठिकाणी खेळत असताना गडी मारण्याचा प्रयत्न त्याच्याकडून होतोय, मात्र हा संत खेळ या मैदानावर पाहायला मिळतोय. त्याचं कारणच असं आहे की दोन्ही बाजूला अतिशय अनुभवी असे खेळाडू आहेत.
अरे का बघतोस काय? बरं ते अमुक आहे असा आणि
नक्कीच पुन्हा एकदा या ठिकाणी एक उंचपुरा आणि भारदस्त शरीरयष्टीचा असा हा खेळाडू दोन दोन एक दोनचा फुलांत संघ असताना निदान रेषा व्हॅल्यूट करून आपल्या प्रांगणात परत दीप्तेश ही मात्र डुअर डायरेक्ट. आता मात्र प्रत्येक रेड मध्ये ज्याचा गुण घेण्याचा मानस आहे असा हा दीप्तेश चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतो.
हा मेला त्याला आले कोणी कोण
खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आहे, राईट कॉर्नरला टिपण्याचा प्रयत्न आहे. बघूया रनिंग हँड टच करण्याचा निश्चितपणे यशस्वी झालेला असा प्रयत्न आहे. एक गुणांकन प्राप्त होतोय. आता मात्र नाना येतोय ना, ही सुद्धा डुअर डायरेक्ट असणार आहे.
हो असं केलं माझी मस्ती ना
नानाची जबाबदारी वाढणार आहे कारण श्यामल घाणेकर या ठिकाणी मैदानाच्या बाहेर येतात. नानाला याची नक्कीच जाणीव असणार आहे. त्यामुळे नाना एक जोरदार प्रयत्न करण्याचा प्रयत्न आहे की आपल्या साथीदाराला आत कसाही आणला पाहिजे यासाठी आटोकाट प्रयत्न करताना बघायला मिळतोय. मात्र एक जबरदस्त डिफेन्स केला जातोय.
अरे
दांडू घालतो.
बरोबर.
एक गुणांकन प्राप्त होतोय ते या पुन्हा एकदा मार्लेश्वर फायटर या संघाच्या बाजूने.
काय गेले माझं काय आलं तुला?
पुन्हा एकदा सौरभ चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. सुपर ट्रॅकल ऑन असताना जर का बघितलं तर सुरुवातीपासूनच मार्लेश्वर फायटर या संघानं एक जबरदस्त अशी उभारी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी धोका पत्करला जात नाहीये. जिथे या ठिकाणी डिफेन्स होईल तिथेच या ठिकाणी हात घातला जातोय आणि एक यशस्वी डिफेन्स केला जातोय, एक यशस्वी पकड केली जाते.
हा बैल दाखवतो ना रे, हा बैल दाखवतो ना.
पुन्हा एकदा आक्रमणासाठी सज्ज होतोय. आता मात्र एक जोरदार खेळ करावा लागणार आहे. जर का एकदा प्रतिस्पर्धी संघाची उभारी वाढत गेली, गुणांची उभारी वाढत गेली तर मात्र धोका निर्माण होऊ शकतो तो या संघाला. पुन्हा एकदा स्कॉर्पिओ किक मारण्याचा प्रयत्न आहे. निदान रेषा पार करतो. आता मात्र दीप्तेशची ही खेळी आहे. अतिशय नावाजलेला अतिशय आक्रमक असा खेळाडू आहे. दीप्तेशला माहिती होतं की आता हा चढाई करून आपल्या प्रांगणामध्ये जाणार. थोडासा या ठिकाणी त्याचं लक्ष नव्हतं आणि दीप्तेशने त्याचा पाठलाग करून त्याला प्रोटोटच केला जातोय आणि एक गुणांक प्राप्त होतोय.
काय ना या.
पुन्हा एकदा या मार्लेश्वर फायटर या संघाच्या बाजूला आक्रमणासाठी सज्ज होताना एक जबरदस्त डिफेन्स दीप्तेश याच्याकडून पुन्हा एकदा एक जबरदस्त पकड केली जाते.
खाली बघतील
एक ताकदवान, एक बलवान अशा खेळाडूला दीप्तेश याच्याकडून पकड केली जाते.
काय मग नीट बरोबर आहे.
टाइम आउट घेतला जातोय.
बादर
आजच्या या स्पर्धेतला मला वाटतं हा शेवटचा सामना असणार आहे.
मी उठतो असा मारेन ना.
मी काय केलं तर आली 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 तंबाखू खातो, तंबाखू खातो.
काय ना
शेवटच्या घडी मैदानात असताना सौरभ हा निश्चित एक ताकदवर असा खेळाडू आहे, एक दमदार असा खेळाडू आहे.
हा
आणि या मैदानावर कबड्डी खेळता खेळता हा कुस्तीचा सामना कुठून सुरू झाला हा प्रश्न निर्माण होतो, पण तशा प्रकारचा खेळ नाही आहे. पण मात्र या ठिकाणी अतिशय सुरेख असा खेळ या मैदानावर पाहायला मिळतोय.
फालतू
श्यामल एक नावाजलेला असा खेळाडू आहे.
तू टपला का
दोन एक दोन दोनचं क्षेत्ररक्षण सजवलेलं असताना श्यामल सारखा एक नावाजलेला असा खेळाडू, त्याला माहिती आहे की दहा एक अशा फरकाने आपण खेळत आहे आणि त्यामुळं अतिशय वेगवान असा खेळ आता मात्र करण्याचा बोनस गुण या ठिकाणी मिळतोय. श्यामल सारखा खेळाडू मैदानात आहे, त्याने वारंवार चढाई एक दोन ठिकाणी तर मी असं पाहिलेलं आहे की श्यामल वन मॅन शो असा होता की श्यामल श्यामलच कायम मैदानात पाहायला मिळतो.
ये रे मग ये पटकन.
पकडीसाठी श्यामल, चढाईसाठी श्यामल आणि जिकडे तिकडे श्यामल श्यामल आणि श्यामल. पण आता श्यामलने मात्र तसा खेळ करणं गरजेचं आहे.
मार नाही
या सामन्यामध्ये जर जय हनुमान प्रसन्न संघाला पुढे घेऊन जायचं असेल तर श्यामलने अतिशय सुरेख खेळ करणं गरजेचं आहे.
करे
की श्यामलकडे ती निश्चित कपॅसिटी आहे आणि त्यामुळे त्याच्या
झिरो आहे.
लौकिकाला साजेसा जर खेळ श्यामलने केला तर या मैदानामध्ये
live कोणच नाही live.
लक्ष ठेवून लक्ष ठेवून
निश्चित सौरभ सुद्धा त्या तोडीचा खेळ करावा लागणार आहे. पुन्हा एकदा श्यामल मैदानात आहे, निदान रेषा पार करून आक्रमण करतोय, एक बोनस गुण घेण्याचा प्रयत्न त्याचा निश्चित असतो. एक दमदार असा खेळाडू आहे आणि समोरचा संघ सुद्धा बलवान आहे, ताकदवर असा हा संघ आहे आणि त्यामुळे उत्कृष्ट अशी क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय आणि त्यामुळे या मैदानावरती कुठल्याही प्रकारचा धोका पत्करायला निश्चित तयार नाही तो श्यामल.
आता वागतो बरोबर खाली
आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी सौरभ मैदानात आहे. सौरभ एक असा खेळाडू आहे की जो त्याला माहिती आहे की आता आपण कशा प्रकारचा खेळ करायला पाहिजे.
आर्यन
दहा दोन असा गुणफलक असताना गुणफलकाकडे लक्ष ठेवतो, प्रत्येक खेळाडूच्या खेळाकडे लक्ष त्याचा असतो, आपल्या वैयक्तिक संघातील प्रत्येक खेळाडू कसा खेळतोय आणि कुठल्या खेळाडूची काय जबाबदारी आहे ती वेळेवर
आता उठतो ना मारे ना दोघांना पण. तुला तरी माझ्या तरी गप्प बस ना. काही जाऊ आता गाणे गाणे मार म्हणजे पाणी
मी काय करत मी बघ, मी कबड्डी बघतोय, कबड्डी बघतोय.
सोपवण्याची जबाबदारी आणि त्या प्रत्येक खेळाडूकडून तसा प्रकारचा खेळ करून घेण्याचा प्रयत्न हा सौरभकडून असतो.
हे बघ, हे बघ, कबड्डी बघ, कबड्डी बघ.
आणि पुन्हा एकदा नाना या स्पर्धेमध्ये एक जबरदस्त असा खेळ केलेला आहे त्यांनी, मात्र त्याला या स्पर्धेत तितकंच यश ज्याला आपण म्हणतो तो मिळाला. थर्ड रेड आहे, थर्ड रेडसाठी हा उंचपुरा असा चढाईपटू मैदानात पाठवलेला आहे की माहिती आहे की तो निदान झोपल्यानंतर साधारणतः लाईन टच पासून निश्चित मध्य रेषेपर्यंत त्याचा हात पोहोचेल असा हा खेळाडू आहे.
कशा
बोनस गुण घेण्याचा प्रयत्न करतोय, बोनस थोडासा ऑफ असा आहे असा पाहिल्यानंतर त्यांनी तो बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला.
कबड्डी बघितलं नाही.
अतिशय सुरेख अशी खेळी.
वन वन आणि गुण मिळतोय आणि बोनस गुण मिळतोय.
नको. हा बाई ना.
अशा प्रकारे दोन गुणांची कमाई करतोय आणि पुन्हा एकदा नाना मैदानात आहे. नानाला मात्र निश्चित खोलवर चढाई करण्याची गरज आहे. लाईन टच आणि त्याच्या आसपासचा खेळ या ठिकाणी निश्चित उपयोगाचा नाही.
हा मेला ते. तो शिंतो.
आता मात्र आपल्याला खोलवर चढाई करावी लागणार आहे.
तू कबड्डी नाही काढी ना, तिकडे काढतो काय?
निदान रेषा आणि त्याच्या आसपासचा खेळ या मैदानावरती चालणार नाही निश्चित.
भोसडीच्या.
काय बघतोय मोबाईल मध्ये?
तमाम काबवतो ना आता कबड्डी नाही ते तिकडे असतोय.
पुन्हा एकदा संधी दिली जाते थर्ड रेड साठी.
आई जाऊ तेव्हा म्हणते का मोबाईल मध्ये पैसे.
एक खोलवर अशी चढाई करण्याची आता मात्र पुन्हा एकदा संधी मिळाली नानाला. निदान रेषा आणि आसपासचा खेळ करतोय नाना मात्र या मैदानावरती एका गुणाची आता कमाई होतोय.
नाही मेला असतो नाही थंडी लावायला थंडी लागते. मेला
दीप्तेश बाद होतोय. एक गुण मिळतोय तो नानाला, एक गुण मिळतोय तो जय हनुमान संघाला. आणि पुन्हा एकदा सौरभ मैदानात आहे.
तुझा.
अरे
सौरभ हा आव्हान देतोय की बघूया आता कोण या ठिकाणी.
आतमध्ये काय नाही मस्त.
सौरभ आव्हान देतोय आणि समोरून सुद्धा आव्हान दिलं जातंय की मी मला मारलेलं नाही. समोर सौरभ म्हणतो मी तुला टच केलेलं आहे. आता मात्र या ठिकाणी
बाबा वगैरे.
एकदम नंदला इकडे
ए चल.
पुन्हा एकदा नाना मैदानात आहे. दोन एक दोनचं क्षेत्ररक्षण. कबड्डीच्या मैदानावरती हे घमासान युद्ध पाहायला मिळत आहे. एक ताकदवर खेळाडूंसोबत खेळत असताना अतिशय दमदार खेळ करताना पाहायला मिळतो.
मार रे जी.
उंचपुराचा हा खेळाडू मैदानात आहे.
म्हणत
सचिन एक दमदार अशी खेळी करणारा असा हा कबड्डीच्या मैदानावरचा खेळाडू निदान रेषा आणि त्याच्या आसपासचा खेळ करत असताना उंचपूर आपल्या हाताने गडी मारण्याचा प्रयत्न करतोय आणि पुन्हा एकदा एक प्रयत्न होतोय असा कबड्डीचा पकडीचा एक अयशस्वी असा प्रयत्न आणि पुन्हा एका गुणाची कमाई होते आणि मला वाटतं या ठिकाणी मध्यंतर होतंय मध्यंतर होतंय आणि गुणफलक असं वाटतंय की सामना संपतानाच गुणफलक आहे असं मला वाटायला लागलं, पण आता गुणफलक असा आहे तो चार चौदा म्हणजे दहा गुणांची आघाडी आहे मध्यंतराला ती मार्लेश्वर फायटर संघाकडे आणि त्यामुळं दमदार अशी निश्चित आघाडी आहे ती मार्लेश्वर फायटर संघाकडे.
तीन नंबर. दाखवू काय तुला कोणतरी या. जपान. मेला आगला मस्त पाडला ना. याने पकडलं मधून डोका पडला असता.
लावायला गरम करजा.
आणि त्याला आहे कुठे?
चौदा चार असं गुणफलक आहे मध्यंतराला. आता मात्र दहा गुणांनी पिछाडीवर संघ आहे तो जय हनुमान प्रसन्न. आता जोरदार आक्रमण करणं गरजेचं आहे. एका दुसरी या ठिकाणी सुपर रेड करणं गरजेचं आहे, होणं गरजेचं आहे ते या जय हनुमान प्रसन्न संघाकडे.
माझं फक्त live संपू दे, ही मॅच संपू दे, तुमची गांड कशी उडतात ते मला
आता मात्र नाना धुमक अतिशय वेगवान चढाई करण्याचा ज्याचा मानस
ना ना भाय.
एक गुणांक प्राप्त होतोय. नाना मैदानाच्या बाहेर जातोय. पुन्हा एकदा दीप्तेश चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. दोन एक दोनचं क्षेत्ररक्षण असताना थोडासा दीप्तेशचा पाय घसरतोय आणि त्याचा पुरेपूर फायदा घेतला जातोय तो या जय हनुमान प्रसन्न संघाकडून. दीप्तेशला या ठिकाणी डिफेन्स केला जातोय. दीप्तेश मैदानाच्या बाहेर जातोय. श्यामल येतोय पुन्हा एकदा चढाईसाठी. शांत संयमी खेळाडू म्हणून ज्याचा नावलौकिक आहे आणि ज्याने कित्येक मैदानं गाजवलेली आहे, एक उत्कृष्ट खेळाडू खेळाडू म्हणून ज्याच्याकडे बघितलं जातं असा श्यामल घाणेकर दोन दोन दोनचं क्षेत्ररक्षण असताना निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणामध्ये परततोय. सचिन पुन्हा एकदा गायकर, ज्यानं मागच्या पहिल्या सत्रामध्ये एक रेड टाकली होती आणि एक गुणांकन प्राप्त केलं होतं आपल्या संघासाठी, असा हा सचिन गायकर दोन दोन दोनचं क्षेत्ररक्षण असताना स्वतःच्या डाव्या कॉर्नरमधून चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला जातोय. मात्र सचिनला माहिती आहे पण काही इतकी सुद्धा खोलवर चढाई करणं गरजेचं नाहीये, कारण पंधरा पाच म्हणजे दहा गुणांची भरभक्कम आघाडी आपल्या संघाकडे. त्यामुळे सचिन कुठल्याही प्रकारचा धोका पत्करत नाहीये. शेवटचा हा चालू सामना आहे. उद्या या स्पर्धेची सांगता होणार आहे. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की काल आणि आज जशी या ठिकाणी आपली उपस्थिती दाखवली तशी उपस्थिती उद्या सुद्धा या मैदानावर आपण दाखवाल अशी अपेक्षा आहे.
शेवटचा आहे. मी बंद करतो. हा शेवटचा आहे, आता मला पण मजा घ्यायची आहे.